शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास हिरवला. नंदुरबार तालुक्यातील वारावादळीसह झालेल्या पावसामुळे शेती पिकांचे नुकसान, शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची मागणी. नंदुरबार तालुक्यात गेल्या दोन दिवसापासून वारावादळीसह मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे तालुक्यातील अनेक गावांमधील शेती पिकांना फटका बसला आणि काही क्षणातच होत्याचे नव्हते झाले. शेतात कापणीला आलेले पीक जमीनदोस्त झाले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास निसर्गानेही हिरवून नेला असल्याची प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी व्यक्त केली. नंदुरबार तालुक्यात गेल्या दोन दिवसापूर्वी झालेल्या वारावादळीसह मुसळधार पावसामुळे तालुक्यातील पूर्व भागात असलेल्या कोपर्ली, ओसरली, होळ, जून, मोहिदा, चौपाळे, वावद यासह आष्टे परिसरातील विविध गावांमधील शेती पिकांचे नुकसान झाले. त्यात केळी, पपई, मिरची, कापूस, ऊस या पिकांचा मोठ्या प्रमाणावर समावेश आहे. तालुक्यातील काही गावांमध्ये कृषी विभाग व तहसील कार्यालय मार्फत प्राथमिक पंचनामे झाले. काही ठिकाणी अद्याप पंचनामे झाले नाही. ते पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अर्ध्या तासाच्या या वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने तीन चार महिन्यापासून लावलेले पीक वाढवण्यासाठी मोठ्या कसोशीने प्रयत्न करीत पिकांमध्ये जीव ओतून शेतकरी राबराब राबला आणि काही क्षणातच शेतात उभे असलेले पीक होत्याचे नव्हते झाले. त्यामुळे शेतकऱ्यांचे डोळे पाणावले होते. शासनाने शेतकऱ्यांच्या नुकसान झालेल्या पिकांची भरपाई द्यावी अशी मागणी परिसरातील विविध गावांमधील शेतकऱ्यांनी केली आहे.
मी रवींद्र दगडू देसले, राहणार मोहिले. माझ्या नंदुरबार शहरात केळीचं शेत आहे. त्या शेतात काल संध्याकाळी हवेने एवढं थैमान घातलं, जवळजवळ दोन एकशे झाडं पूर्ण पडली आणि तीन एकशे झाडं पडण्याच्या स्थितीत आहे. खूप माझं खूप नुकसान झालंय, म्हणजे कमी तीन तीन एक लाखाचं नुकसान झालं.